5 मिनिटं राजकीय नेत्यापाशी जाऊन बसा, तुम्हाला असं वाटेल की शाळा शिकून आणि डिग्र्या कमवून आपला काही उपयोग नाही. 5 मिनिटं व्यापाऱ्यापाशी जाऊन बसा, तुम्हाला असं वाटेल की आपली कमाई किती थोडी आहे. अरे, 5 मिनिटं त्या शेतकऱ्यापाशी जाऊन बसा, तुम्हाला असं वाटेल की आपलं कष्ट किती कमी आहे. अरे, 5 मिनिटं त्या LIC एजंटवाल्यापाशी जाऊन बसा, तुम्हाला असं वाटेल की आपला जगून उपयोग नाही, मेलं पाहिजे. 5 मिनिटं मित्रापाशी जाऊन बसा, तुम्हाला असं वाटेल की स्वर्ग सुख इथंच आहे. अरे, 5 मिनिटं साधू संतांच्या पाशी जाऊन बसा, तुम्हाला असं वाटेल की सगळं दान करावं. अरे, 5 मिनिटं स्मशानभूमीत जाऊन बसा, तुम्हाला असं वाटेल की आजपर्यंत जे काही केलं ते व्यर्थ आहे. ना आपण केलेलं प्रेम, ना आपला जिगरी यार, ना देवानं बनवलेला संसार, जे काय आपल्या सोबत येणार ते फक्त.